ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
काय हो बसलात?
तुला काय मी उभा दिसतोय?
काय हो, मी काय म्हणते, बसलायत?
हो हो बाबा, बसलोय बसलोय.
वैतागते कशाला?
अरे आता वैतागू नको तर काय करू?
काय झालं वैतागायला?
वाच
हे कागद आत नेऊन ठेवू?
वाच.
नाच? <laughs> इश्श, आणि नाचायला कागद कशाला हवेत? ओ, कागदावर तुम्ही माझ्यासाठी गाणं लिहिलंय की काय? बसू?
हा, नशीब माझं कळलं एवढं तरी. हा, बसा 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 बसा.
हा बसते.
आणि जरा माझ्या ओठांच्या हालचालीकडे बघा, म्हणजे मी काय बोलतोय हे तुम्हाला नीट कळेल.
कळेल. हो हो.
हा, मी म्हटलं वाच.
वाच. मग असं सरळ सरळ सांगायचं ना, उगाचच वायफळ बडबड करत बसलात मगातपासून तुम्ही. अरे ही तर तिकीट आहेत.
हा, तिकीट तिकीट आपल्या श्लोकने आणलेली सामाजिक नाटकाची तिकीट आहेत.
हा,
10 तिकीट आहेत, 100 रुपयाचे एक आहे, 1000 रुपये गेलेले आहेत.
कुठून आणली पण त्याने ही तिकीट?
नाट्य शिक्षण शिबिरातून जे तुमच्या चिरंजीवानी जॉईन केलेलं आहे, कलाकार म्हणतायत कलाकार, आणि तिकडे कला क्षेत्रामध्ये निपुण होऊन समाज कार्यासाठी वाहून घेणार आहेत, कलेचा उपयोग समाज कार्यासाठी करणार आहेत ते.
हा हा, ही तर किती चांगली गोष्ट आहे.
कसली चांगली गोष्ट आहे, कर्माची चांगली गोष्ट.
हा
एक गोष्ट धड काय करत नाही.
का?
अरे आता त्यांनी आता नुकतीच ती व्यायामशाळा जॉईन केली.
हो.
हा, मग व्यायामशाळा जॉईन केली काय चांगली गोष्ट केली की काय?
मग?
अतिशय वाईट गोष्ट. आणि वाईट अशासाठी म्हणतोय मी की जॉईन केली 6 महिन्यासाठी, सोडली 2 दिवसात, फी मात्र भरली ती 6 महिन्याची.
हा हा,
व्यायामशाळेला देणगी द्यायला पाहिजे म्हणतो. तुला माहिती आहे, त्याचे व्यायाम शिक्षक मला भेटले होते, त्यांनी मला काय सांगितलं?
काय काय?
ते मला म्हणाले की आमचे बाबा, श्लोकने त्यांना सांगितलं की आमचे बाबा बऱ्या बोलाने काय व्यायामशाळेला देणगी द्यायला तयार नाहीत, म्हणून बाबांना खोटं सांगतोय म्हणाला की व्यायामशाळेत नाव टाकतोय 6 महिन्यासाठी, असं म्हणून फीचे पैसे माझ्याकडे उपटले आणि देणगी देऊन टाकली त्यांनी व्यायामशाळेला.
मला पण तो म्हणत होता की व्यायामशाळांना मदत केली पाहिजे, आजच्या युवा गटाला बळकट बनवण्यासाठी व्यायामाची खूप गरज आहे.
हो, आजची युवा पिढी बळकट बनेल, पण इकडे बाप भलतीकडे भरकटेल त्याचं काय?
तुम्हीच काय बोलताय?
जे तुम्ही ऐकताय ते, जे तुम्ही बघताय ते, जे तुम्ही ऐकून बघताय, जे तुम्ही बघून ऐकताय.
मी ना तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
अगं बाई, मला या क्षणाला चहाची आवश्यकता नाहीये. हे जे प्रताप चिरंजीवांनी गेली गेली, माझ्याशी बोलणं अर्धवट सोडून निघून गेली.
अरे सदा, इथे बसलायस?
हो, मी इथे बसलोय.
एकटा बसलायस?
मला असं वाटतं की मी एकटाच बसलोय.
काय चाललंय काय तुझं?
अरे या घरामध्ये माझं कुठे काय चालतं का?
काहीतरी कोणात बोलू नको, नीट बोल, नाहीतर ना कंबरटात लातच घालेन.
ही लाथ ही अशी मारतात हातानी.
अरे हो, विसरलेस.
आणि अजूनही या वयामध्ये मला लाथा मारण्याच्या गोष्टी करतेस आणि स्वतःच्या नातवाला मात्र लढवून ठेवलेलं आहे.
आहेस तो तसा गुणाचा.
तो नाही नाही म्हटलं ना, नाही नाही.
आहे आहे आहे. बरं नाही तर नाही.
हा,
आपण कोणत्या विषयावर बोलत होतो?
गुणांच्या
तुझ्यामध्ये गुण. अगं बाई, आमच्या सदामध्ये गुण कधी. अरे मी काय म्हणते, ही कागद कसली चाळतोयस?
बस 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 बस. सांगतो तुला, सगळं सांगतो. काय मी बोलतोय गुणाच्या, कोणाच्या गुणाच्या नातू काय मी काय, जाऊ दे, काय नाही.
काय?
ही कागद कसले सांगतो तुला.
हा,
हे हे तुझ्या नातवाचे पराक्रम आहेत.
काय केलं त्याने?
त्यांनी अनेक संस्थांना आणि देवळांना देणग्या दिलेल्या आहेत. ही त्याची बिलं आहेत.
चांगली गोष्ट आहे, भडकणार का काय मग?
अरे काय चांगलं आहे, मी इकडे एक एक पैसा जोडून घर बांधतोय, घर उभं करतोय, आणि हा बिंदास कुठेही दानधर्म करत चाललेला आहे.
मग त्यात वाईट काय आहे?
हे बघ, एखाद्या गरीबाला दानधर्म केला तर माझं काय म्हणणं नाहीये, पण हा उठसूट कोणालाही दानधर्म देणग्या देत सुटलेला आहे. अरे हा जर का असाच वागत राहिला ना तर एक दिवस मला हातात कटोरी घेण्याची वेळ येईल, दारोदारी जाऊन भिका मागण्याची वेळ येईल. आणि हे चिरंजीव मी जिथे कटोरी घेऊन जाईन तिकडे देखील येतील आणि ती कटोरी खेचून घेऊन ती सुद्धा दानधर्मामध्ये फुंकून टाकतील.
उगाच वेड्यासारखं काही बडबडू नकोस.
वेळच लागेल. असल्या ड्युट्याला पाळायचं म्हणजे कोणालाही वेळ लागेल.
मला वाटतं ना तू उगाचच भडकतोयस.
हे बघ, ज्याचं जळट त्याला कळत.
कोणाचं काय जळतं?
अगं इथे मग जाऊ दे,
बरं जाऊ दे तर जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे म्हणतो.
जा. आग आग आग.
चला.
काय बोलणार या घरामध्ये आणि कोणाला बोलणार? काय बोलायची सोय म्हणून राहिलेली नाही. झालं ना, हे ते तसं, हे असं. गेली गेली, ही सुद्धा गेली. अरे ज्याचं जळतं त्याला कळतं.
प्रणाम बाबा. काय जळतंय
मन मन जळतंय, माझं मन जळतंय.
का? काय झालं?
काहीच झालं नाही, आपले प्रताप बघून माझं मन जळतंय.
मी काय केलं?
अरे बाबा, तू काय करत नाहीस हाच तर प्रॉब्लेम आहे. या घरामध्ये जे काय करायचं ते मीच करतो.
अगदी बरोबर.
आत्ता कुठं येत आहे आपण?
मी एका लघु नाटिकेवर मंथन करून येत आहे.
नाव काय त्या नाटिकेचं? नाव काय?
भक्ती हीच खरी शक्ती.
शाबास.
ह्या नाटिकेला मी माझ्याकडून देणगी जाहीर केलेली आहे.
कोणाला विचारून देणगी जाहीर केलीस?
माझ्या मनाला म्हणतात ना, ऐकावे धन्याचे करावे मनाचे.
अरे गधड्या, ऐकावे जनाचे करावे मनाचे.
नाही, ही आता जुनी झाली.
हो मग नवीन म्हण कोणी जन्माला घातली आहे?
हो, एका महापुरुषाने म्हटले आहे.
कोण हा महापुरुष?
श्लोक देशपांडे, अर्थातच मी.
या इकडे या. जरा महापुरुषाचे आशीर्वाद घेऊन दे मला. गधड्या, लातो के भूत भातों से नहीं मानते असं म्हणायचं मला.
ओ बाबा, जरा शांत राहा.
हा?
शृंगारपुरे या.
अरे
नमस्कार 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 मिस्टर देशपांडे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी नटराज शृंगारपुरे.
बर,
मी सामाजिक आणि प्रायोगिक नाटकांवर प्रयोग करतो. मी आपल्या मुलाला श्लोकला माझ्या संस्थेत घेऊ इच्छितो.
अरे सामाजिक आणि प्रायोगिक नाटकांचे प्रयोग करताना मग का उगाच त्या प्रयोगांच्या जीवावरती उठलाय तुम्ही?
हो, म्हणजे मी समजलो नाही.
समजेल समजेल, जसा जसा याच्याशी तुमचा संपर्क वाढेल, याच्या कला आणि अकला जसा जशा तुमच्या लक्षात यायला लागतील तसं तसं तुम्हाला सगळं काही समजेल. घेऊन जा तुम्ही त्या श्लोकला बरोबर घेऊन जा, पण एवढं लक्षात ठेवा, माझ्याकडनं तुम्हाला एक दमडा देखील मिळणार नाही.
अहो पण श्लोक तर म्हणत होता की तुम्ही आमच्या संस्थेला देणगी द्याल.
हो, त्याचं बोलायला काय जातंय, जे काय जातं ते माझं जातं.
ओ बाबा, एवढा पैशांचा माज बरा नव्हे हा. असे असे पैसे कमवून दाखवीन मी.
करच तू असं असं दाखव मला पैसे कमवून.
अहो बाबा, एवढा गंभीर का होताय? मी गंमत करीत होतो.
गंमत वगैरे काही नाही. बघ आता मला दरमहा 5000 रुपये कमावून दाखवा, नाही तर चालायला लागा. आणि हो, हा श्लोक नाही आहे, हा शोक आहे, शोक. तुमच्या लक्षात येईल, सांगून ठेवतो.
ओ ओ ओ बाबा, ओ गेले, हे सुद्धा गेले. सर, मी काय बोलतोय, मला तुमच्याकडे नोकरी मिळेल का? म्हणजे
एक मिनिट, माझा बहुतेक फोन आला वाटतं.
हा?
हो, हॅलो, हो हो येतो ना मी, आहे इथेच आहे. हा येतो, हा का लगेच निघालोच, नाही येतो मी.
अहो पण देणगी, तुमची देणगी. ओ माझा, हो हो ऐका ना, हो ओ असं काय करताय?
काम करी दाम वेड्या, काम करी दाम, काम करी दाम.
प्रणाम सेवक, काय चाललंय काय?
दिसत नाही? काम काम करून थकलोय, आता आराम करतोय.
अरे बाबांनी मला एका महिन्याची मुदत काय दिली आहे तर सगळ्यांच्या वागण्याची पद्धतच बदलली आहे.
जला आपली अशी स्टाईल आहे हा.
हा कर कर, माझा अपमान कर, माझी वेळ येईल ना त्याला मी तुला दाखवतो. जा पाणी घेऊन ये जा.
चला तुमची येईल येईपर्यंत तुम्हीच पाणी आणा.
मला मला उलट बोलतो. अरे मी तुला लहान भावासारखं.
राहू द्या राहू द्या.
ज्याला जमत नाही तर कशाला रडता हो? आणि ही नौटंकी माझ्यासमोर बंद करा. तुमचा रडगाणं ऐकायला मला अजिबात येईल नाही. तुमचा रडून झाला का मला सांगा.
बरोबर रे बरोबर, तू पण ना पैशांचाच भुकेलेला आहेस. जो तुला पैसे देतो ना त्याचा तू गुलाम.
बंद करा हो नौटंकी. ज्याला 3 महिने झाले मला अजून पगार मिळालेला नाही आहे.
गरीब मालकाचा गरीब नोकर. पण आज मी खूप आनंदात आहे. आज मी एका संस्थेमध्ये नोकरीचा अर्ज भरला होता आणि तो अर्ज त्या संस्थेने स्वीकारलेला आहे व मला नोकरी लागलेली आहे. यस. एक काम कर, ह्या आनंदाच्या क्षणी माझ्यासाठी एक कप चहा घेऊन ये जा.
सारी
सारीच्या सारी चहा नको आणूस, एकच कप घेऊन ये जा.
मी सारी म्हटलं, सारी सारी म्हणजे माफ करा, मी चाय आणू शकत नाही.
का?
साहेबांचा आदेश.
आ म्हणजे बाबांनी असं गैरवर्तणूक करायला सांगितलं माझ्याशी. ठीक आहे रे ठीक आहे. बोलतात ना, घर फिरलं की घराचे ससे देखील फिरतात.
<laughs> ज्याला ससे नाही, वासे वासे.
अरे तू कसला वासा, तू तर ससा, भित्रा ससा.
ससा तर ससा, पण तुम्ही या घरात कोणच नसा.
ए म्हणजे ते
हा काय काय,
ठीक आहे ठीक आहे, मला नोकरी लागली, मी माझं बघून घेईन.
पण ज्याला तुम्हाला नोकरी दिली कोणी?
वाटलं ना आश्चर्य? आ आ आ
ज्याला मनात काय सगळ्यांना आश्चर्य वाटेल.
ए तू माझी चेष्टा करतोयस?
नाही, मी सिरियसली बोलतोय.
हा मग ठीक आहे, मला चेष्टा केलेली अजिबात आवडत नाही.
पण मी काय म्हणतो, तुमची ती कामावर जायची येईल काय आहे?
हा प्रातःकाळी 8 वाजता, उद्यापासून मी 8 वाजता नोकरीवर जाणार.
काय सांगता हो? पण तिथे जाऊन करणार काय?
तिकडे जा.
काय करणार?
मी का नोकर माणसाच्या तोंडाला लागतोय?
ह, त्याला सॉलिड जॉब मिळायला दिसतोय. ह
आज श्लोकला नोकरीला लागून 1 महिना झाला.
साहेबानू चाय चाय घ्या. साहेबानू एक सॉलिड खबर आहे. आपले श्लोक दादा पिऊन आहेत.
श्लोक आणि पिऊ नये
ज्याला तसा नाही, तसा पिऊन नाही म्हणजे बघा, ते दररोज स्टाईलमध्ये घराच्या बाहेर पडतात, कामावर जातात आणि तिथं जाऊन शिपायाचं काम करतात.
म्हणजे काय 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 करतो काय तो?
अहो साफसफाई करतात, साफसफाई करतात, बाथरूम धुतात. तुम्हाला सांगतो काय काय.
बस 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 बस, त्याला येऊन दे, मी बघतो काय ते. तुझा तुझा नको मला चहा, जा.
आणि हे बघ, या शृंगारपुरे, या बसा.
नमस्कार देशपांडे सर.
शृंगारपुरे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुमच्या नाट्यसंस्थेला मी एक दमडा देखील देणार नाही.
अहो, मी आज तुमच्याकडून पैसे घ्यायला नाही तर तुम्हाला पैसे द्यायला आलोय.
हा,
काय आहे, तुमच्या श्लोकने आमच्याकडे नोकरीसाठी अर्ज केला होता, पण त्याला पूर्वीचा कामाचा अनुभव नसल्यामुळे आणि तो उच्च शिक्षित नसल्यामुळे
तुम्ही त्याला शिपायाची नोकरी दिलीत.
नाही, आम्ही त्याला टेलिफोन ऑपरेटरची नोकरी ऑफर केली होती, पण तो म्हणाला की मी तुमच्या संस्थेत राहून इथल्या अपंग आणि मतिमंद मुलांच्या अगदी जवळ राहून त्यांची सेवा करू इच्छितो आणि म्हणून त्याने ही शिपायाची नोकरी स्वीकारली. <laughs> हा घ्या त्याच्या कमाईचा पहिला चेक.
प्रणाम बाबा. सर तुम्ही इथे?
अरे तू भेटला नाहीस, म्हटलं तुझ्या चेक घरपोच करावा.
बाबा म्हणजे मी पैज हरलो, मग तुम्ही मला सांगितलं की 5000 रुपये कमव, पण एवढी मेहनत करून मी फक्त 3000 रुपयेच.
हे बघ श्लोक, बाबा तू पैज हरला नाहीस, तू तर पैज जिंकलास रे, पैज जिंकलास तू.
बाबा.
आणि कोणतंही काम मोठं नसतं, लहान किंवा मोठे असतात ते त्या कामाकडे बघण्याचे तुमचे विचार. तू स्वार्थ बाजूला ठेवलास, स्वार्थ बाजूला ठेवून तू समाजोपयोगी असं काम केलंस. अरे चुकीच्या मार्गाने कमवलेल्या लाखो रुपयांपेक्षा गरजू मुलांना मदत करून तू कमवलेले रुपये माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत रे. तुला कामाचं आणि पैशाचं महत्त्व कळलं, हेच माझ्यासाठी फार मोठं यश आहे.
बाबा,
आणि या तुझ्या मेहनतीच्या पैशाचा विनियोग मी अगदी योग्य मार्गाने करणार आहे.
म्हणजे?
गरजू मुलांचा सहृदयतेने विचार करणाऱ्या अशा उत्तम संस्थेला हे पैसे मी देणगीच्या स्वरूपात देतोय.
धन्यवाद.
धन्यवाद बाबा.
तुला धन्यवाद.
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.